विवाहप्रसंगी वधूवरांना आम्र वृक्षाची भेट. काळ हा परिवर्तनशील आहे, पुढेही परिवर्तनशील राहणार हे त्रिकाल बाधित सत्य आहे. बदलत्या काळानुसार चालत आलेल्या रूढी परंपरेमध्ये सुद्धा बदल होत असताना त्यापैकी जनहितार्थ बदल स्वीकारणं सुजाण नागरिकांचं कर्तव्य आहे, असे मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी दिनांक 13 जुलै रोजी शनिवारी छत्रपती संभाजीनगर स्थित हॉटेल अतिथी इथं वधू अदिती देशपांडे व वर अजिंक्य विडोळकर यांच्या विवाहप्रसंगी आम्रवृक्षाची भेट देताना व्यक्त केले. सद्यस्थितीत उद्योगधंदे तसेच शेती व्यवसायाला आधुनिक यंत्रसामुग्रीची जोड मिळाल्यामुळे सर्वांकडे पुरेसा पैसा आहे. त्यामुळे साहजिकच आज रोजी जीवनोपयोगी अत्यावश्यक वस्तू श्रीमंतांपासून तर तळागाळातील लोकांकडे विद्यमान आहेत, यात तिळमात्र शंका नाही. एक काळ असा होता की ज्यावेळी संसार उपयोगी भौतिक वस्तूंची जवळपास 90% लोकांकडे चणचण होती, पण आता काळ पूर्णतः बदललाय. लग्नप्रसंगी कपड्यांच्या बोजड आहेराला फाटा देत आज रोजी समाजाला सदृढ आरोग्य, निरोगी हवामान तसेच दर्जेदार अन्नधान्य व चटकदार फळभाज्यांची नितांत आवश्यकता आहे. याची पूर्तता केवळ वृक्षारोपणाद्वारे होऊ शकते, हे तेवढंच खरं. आम्रवृक्षाची भेट स्वीकारत वधूवरांनी त्यांची लागवड करून संवर्धन करण्याचं आश्वासन उपस्थितांना दिले. आम्रवृक्षासोबतच शुभ आशिष देण्याकरता वधू माता पिता सौ दीपाली अविनाश देशपांडे, वर माता पिता सौ माया प्रमोद विडळकर, आमची शाळा 1981 गटाचे मदन चौधरी, गोपाल काबरा, रमेश लवंडे, ओम राठोर, सुधीर पांडे, कमल कोठारी, सतीश देव, मिलिंद गीते, रवींद्र पुरोहित, शिवभगवान तोष्णीवाल, रमेश शर्मा, पुरुषोत्तम तोष्णीवाल इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.